नमस्कार. ग्लोबल वॉर्मिंग हा एक अतिशय आत्ता सध्या एकदम तापणारा आणि अतिशय ज्वलंत असा विषय आहे. ज्यांना कोणाला जाण आहे ह्या पृथ्वीच्या आयुष्याविषयी आणि आपल्या त्याच्यावरच्या एक्झिस्टन्सविषयी, त्या सगळ्यांच्या मनामध्ये असा एक सतत जागृत असणारा आणि सतत असा धगधगता असा हा एक विषय आहे. ग्लोबल वॉर्मिंग हे काय आता अंटार्क्टिकाचे ग्लेशियर्स वितळण्याएवढा काही लांब राहिलेलं नाही आहे. तो आता अगदी आपल्या डोर स्टेपपर्यंत येऊन पोचलेला आहे. काही फक्त वाईट गोष्ट नाही आहे. ग्लोबल वॉर्मिंगमुळे पृथ्वी ही वॉर्म राहते. पंधरा डिग्री सेंटीग्रेड हे ॲव्हरेज टेम्परेचर आहे. पण जर ग्लोबल वॉर्मिंग नसतं, हे टेम्परेचर हे मायनस अठरा डिग्री एवढं ते खाली गेलं असतं आणि ह्याच्यातली बरीचशी जी बायोडायव्हर्सिटी आहे ही इथे कदाचित झालीच नसती. ग्रीन हाऊस इफेक्ट म्हणजे काय? green house gases जे मेजर गॅसेस ते असतात ते कोणचे कोणचे असतात? ग्रीन हाऊस इफेक्ट म्हणजे असा असतो की सूर्याकडून जे काही आपल्या पृथ्वीवरती जे काही रेडिएशन येतं किंवा सूर्याचे जे किरण येतात, बरीचशी त्याच्यातली रिफ्लेक्ट परत मागे केली जाते आणि त्याच्यातली काही जी उष्णता असते ती ग्रीन हाऊस गॅसेस जे असतात ते ॲब्झॉर्ब करतात आणि वेगवेगळ्या दिशांना ते परत रेडिएट करतात आणि पृथ्वीचं टेम्परेचर रेग्युलेट करण्यासाठी, पृथ्वीला वॉर्म ठेवण्यासाठी ते मदत करतात. हे जे ग्रीन हाऊस गॅसेस असतात हे बरेच आहेत. ह्याच्यातलं सगळ्यात महत्त्वाचं आपल्या सगळ्यांना माहिती असलेला तो म्हणजे कार्बन डायऑक्साईड, पाण्याची वाफ, नायट्रस ऑक्साईड, मेथेन नॅचरली तयार होऊ शकतात. उच्छ्वासामध्ये कार्बन डायऑक्साईड आपण बाहेर टाकतो. झाडंसुद्धा स रात्रीच्या वेळेला ज्यावेळेला फोटोसिंथेसिस करत नाहीत कार्बन डायऑक्साईड बाहेर सोडतात. मेथेन जो गॅस आहे, ऑर्गॅनिक मॅटर जे काही कुजत असतं मेनली हा त्याच्यातनं तयार होत असतो. वॉटर व्हेपर तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, पृथ्वी ही सगळी समुद्राने व्यापलेली आहे. त्याला सूर्यप्रकाश पडतो त्यावेळेला त्याचं वा पाण्याची वाफ तयार होते, त्याच्यातून हे पा water vapour green house effect तयार करणारा गॅस तयार होतो. कार्बन डायऑक्साईड हा जो एक ग्रीन हाऊस गॅस आहे, माणसाच्या पृथ्वीवरच्या वास्तव्यामुळे खूप जास्त प्रमाणात तयार होतो आणि खूप जास्त प्रमाणात तो वातावरणात रिलीज होतो. माझ्या मागे जे सगळं तुम्हाला जंगल दिसतंय हे नुसतं जंगल नाही आहे, हे एक अतिशय महत्त्वाचं काम करणारं एक कार्बन सिंक आहे. झाडं आहेत, वनस्पती आहेत, फोटोसिंथेसिस करतात आणि फोटोसिंथेसिस करून त्याच्या त्याचं स्वतःचं अन्न स्वतः तयार करतात. ग्लुकोज किंवा सेल्युलोजच्या माध्यमातून ते त्यांच्या मुळांमध्ये, त्याच्या फळांमध्ये, त्याच्या खोडामध्ये साठवून ठेवतात. हे जे साठवलेलं जे अन्न असतं ते एक प्रकारचं ट्रॅप केलेला हा कार्बन डायऑक्साईड आहे. वातावरणातला कार्बन डायऑक्साईड परत बायोमासमध्ये फिक्स करणं ह्याला कार्बन सिक्वेस्ट्रेशन असं म्हणतात. झाड मेलेलं असतं ते ज जमिनीवर पडतं, जंगलामध्ये पडतं आणि ते जर का त्याच जागेवर जर कुजलं तर ते कार्बन सिक्वेस्ट्रेशन असतं. पण जर का आपण ते फोडलं आणि त्याची फाटी केली आणि ती फाटी करून आपण त्याची चूल लावून जर का ती आपण पेटवलं, तो जो कार्बन डायऑक्साईड जो झाडांनी फिक्स केलेला असतो त्याच्या खोडामध्ये, तो आपण परत वातावरणामध्ये रिलीज करून टाकतो. हे माझ्या मागे जे तुम्ही बघताय थोडंसं धुरकट धुरकट धुसर धुसर झालेलं आहे ते.
हे काही धुकं नाही आहे, हा धूर आहे. वास येतो आहे त्याचा, धुराचा. आणि मागे तुम्ही बघू शकता सगळं काळं काळं झालेलं आहे, जळून गेलेलं आहे. ही अशी जंगलं जाळली जातात. ह्या जंगलांनी जे काही फोटोसिंथेसिस करून जे अन्न तयार केलेलं होतं आणि त्याच्या पानांमध्ये, त्याच्या खोडामध्ये साठवून ठेवलेलं होतं, ते सगळं आपण परत जाळून त्या कार्बन डायऑक्साईडला आपण परत वातावरणात रिलीज करून टाकलं. हे कुठेतरी थांबवायची गरज आहे. पृथ्वीच्या जन्मापासूनचे आत्तापर्यंत जे तिचं आयुष्य आहे ते साडेचार हजार कोटी वर्ष इतकं आयुष्य आहे. माणसाचा ॲक्टिव्ह सहभाग पृथ्वीवरती जेव्हापासून सुरू झाला, साधारण तीन लाख वर्ष, एवढ्या कमी वेळामध्ये जी प्राण्याची स्पीशीज डिस्ट्रक्शन अगदी फास्ट स्पीडला घेऊन जाऊ शकतं, असा माणूस हा पृथ्वीवर पृथ्वीसाठी खरंच सस्टेनेबल आहे का? म्हणजे पृथ्वीचं आत्तापर्यंत जे आयुष्य आहे ते जर का आपण शंभर वर्षांमध्ये घ्यायचं ठरवलं तर माणूस त्या पृथ्वीच्या शंभर वर्षाच्या आयुष्यामध्ये फक्त काही मिनटं मिनिटं एवढंच जगलेलं आहे आत्तापर्यंत. पण त्या काही मिनिटात जर त्यांनी एवढं डिस्ट्रक्शन केलं असेल तर माणसाला डिस्ट्रक्टिव्ह वेपन असं म्हणायला पाहिजे का? ह्या प्लॅनेटचा आपण जो काही मास डिस्ट्रक्शन चालू केलेलं आहे, <clears throat> ह्या सगळ्यामध्ये सामान्य माणसाचा हातभार हा नक्कीच आहे. हा जसा डिस्ट्रक्शनमध्ये आपण हातभार लावलेला आहे तसा आता त्याला सुधारण्यामध्ये सुद्धा आपण काही हातभार लावू शकतो. काय करायला पाहिजे हे ग्रीन हाऊस इफेक्ट थांबवण्यासाठी? त्याच्यातले काही दोन चार गोष्टी अशा आहेत की green house gasses तयार होतील असं शक्यतो काही करू नये. उगाचच्या उगाच ऑर्गॅनिक कचरासुद्धा करू नये. ऑर्गॅनिक कचरासुद्धा मेथेन तयार करतं. आपले जी काही वाहनं आहेत ती जर का योग्य पद्धतीने वापरली, मेंटेन ठेवली तर खूप फायदा होऊ शकतो त्याचा. ह्या सगळ्या प्लॅनेटला ज्यांनी आत्तापर्यंत आपल्याला आपलं घर म्हणून त्यांनी खूप उत्तम असं काम केलेलं आहे, त्याला आपण थोडीशी मदत करणं आपलं हे काम आहे. म्हणजे आपल्यालाच राहायला अजून थोडे वर्ष घर मिळेल.